लोक ज्यावेळी मला आहेर करतात तेव्हा मी कपडे शिवतो, लिलन वगैरे जाऊ द्या हो, मी साधे कपडेही विकत घेत नाही असं म्हणणाऱ्या सुरेश धसांकडे एकूण किती संपत्ती आहे हे माहिती आहे का? शेती हा माझा मूळ व्यवसाय असल्याचं सांगणाऱ्या धसांकडे एकूण किती मालमत्ता आहे, शेतीतून त्यांना किती उत्पन्न मिळतं, मी अतिसामान्य असं म्हणणारे धस खरंच किती श्रीमंत आहेत हे समजून घ्यायचं असेल तर आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. आकाचे आका, राष्ट्रवादीतली बडी मुन्नी, गँग ऑफ परळी असं म्हणत सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात नवनवे खुलासे करत महाराष्ट्राच्या राजकारणात केंद्रस्थानी आलेले आष्टी मतदारसंघाचे आमदार सुरेश धस हे सध्या महाराष्ट्र गाजवतायत. सध्या कुठलाही टीव्ही चॅनल लावा किंवा यूट्यूब चॅनल बघा, सोशल मीडिया असो किंवा मेनस्ट्रीम मीडिया, सगळीकडे सध्या आष्टीचे आमदार सुरेश धस यांचा बोलबाला आहे. इंस्टाग्राममध्ये त्यांच्या रील्स मिलियन्सच्या वर आहेत. महाराष्ट्राला हादरवणाऱ्या संतोष देशमुख प्रकरणामध्ये खरे चेहरे कोण आहेत हे शोधण्याची गरज धस यांनी अनेकदा बोलून दाखवली आहे. आकाचे आका, राष्ट्रवादीतली बडी मुन्नी, गँग्स ऑफ परळी असं म्हणणारे सुरेश धस हे संतोष देशमुख प्रकरणामध्ये न्याय मिळावा यासाठी गेले अनेक दिवस सार्वजनिक मंच असो किंवा प्रसार माध्यम असो अगदी सातत्यानं आवाज उठवताना दिसतायत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निकटवर्तीय असलेल्या धनंजय मुंडेंचा निकटवर्तीय वाल्मिक कराडला 31 डिसेंबरला ताब्यात घेतलं गेलं. वाल्मिक कराड आता न्यायालयीन कोठडीत आहे, त्याच्यावर मोकाही लागलाय. या प्रकरणाचा छडा लागेपर्यंत आपण शांत बसणार नसल्याचं सुरेश धस म्हणतायत. याच प्रकरणाच्या निमित्तानं ते अनेक प्रसारमाध्यमांना मुलाखती देतात. अशाच एका चॅनलच्या मुलाखतीत धस यांना त्यांच्या पोटापाण्याचा व्यवसाय काय असा प्रश्न विचारला गेला. त्यावर त्यांनी आपण काही संत तुकाराम नाही, थोडंफार खायचं पण अगदी चुरून नाही, पोटाला झेपेल इतकंच असं म्हणाले आणि सगळेच पत्रकार हसले. मात्र खरंच आपल्याकडे ना कुठलं फार्म हाऊस आहे ना कुठला साखर कारखाना. वाल्मिक कराडची संपत्ती ही 1500 कोटी रुपये असा आरोप करणाऱ्या धसांकडे किती संपत्ती आहे? सुरेश धस हे आता 54 वर्षाचे असून त्यांनी निवडणूक आयोगासमोर सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार त्यांचं पदवीपर्यंत शिक्षण झालंय. आपण शेतकरी असल्याचंही धस सांगतात. 1992-93 मध्ये आपल्याला BA ची पदवी मिळाल्याचंही धस नमूद करतात. सुरेश धस यांची स्टेट बँक ऑफ इंडियाच्या आष्टीमधील शाखेबरोबरच मुंबईतील शाखेमध्येही पैसे आहेत. IDBI आणि अन्य एका सहकारी बँकेतही त्यांचं खातं आहे. धस आणि त्यांच्या कुटुंबियांच्या नावावर बँकेत एकूण 27,77,000 रुपये सध्या तरी जमा आहेत. 50,000 तर त्यांची मुलं आणि पत्नीकडे एकूण 75,000 अशी 1,25,000 रोख त्यांच्याकडे आहे. सुरेश धस यांच्याकडे 48,000 सोनं आणि पत्नी आणि दोन्ही मुलांकडे 24 लाखांचं सोनं आणि चांदीचे दागिने आहेत.
सुरेश धस यांच्याकडे स्वतःची फोर्ड एंडेवर, MG Gloster या दोन अलिशान गाड्या असून मुलाकडेही फोर्डची एंडेवर कार आहे. आहेराचे कपडे आल्यावर स्वतःसाठी कपडे शिवणाऱ्या सुरेश धसांकडे मात्र कोट्यवधींची स्वतःची वाहनं आहेत. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.